निरीक्षक सखाराम बिराजदार मसवड पोलीस स्टेशन चार जानेवारी रोजी आमच्या पोलीस स्टेशन या ठिकाणी कांता बनसोडे नावाच्या व्यक्तीने तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीमध्ये असा हकीकत आहे की सदर तक्रारीमध्ये कांता बनसोडे फिरलेले आहेत आणि ही व्यक्ती मसवड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कामास आहे आणि त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्यांच्या ओळखीचे किसम सर्जेराव वाघमारे हे वारंवार अधूनमधून त्यांच्याकडे येऊन बसत होते आणि त्यांची ओळख झाल्यानंतर सर्जरा वाघमारे यांनी एक दिवशी त्यांच्याकडे असा विषय काढला की त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं तुमच्याकडे ती काही रक्कम असेल ती रक्कम ती आमच्याकडती एक माझे पुजारी आहेत एखादे चेक पुजारी आहेत आणि ते काय करतात की तुम्ही जर दहा लाख रुपये गुंतवले तर त्याचे दहा पटीनं अशी रक्कम तुम्हाला पैशाचा बॉस पडून मिळवून घेतात असं सांगितल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस फिर्यादीला या गोष्टीवरती काही विश्वास बसला नाही मग त्यावेळेस फिर्यादीने सांगून टाकलं की बाबा माझ्याकडे तुम्ही रक्कम ही नाही अशा प्रकारचा गोष्टी माझा विश्वासही नाही तरीही फिर्यादीने वारंवार त्याच्याकडे येऊन बसून आणि नंतर कालांतराने काही आधुनिक दोन तीन लोकांना सोबत घेऊन आले आणि फिर्यादीला काहीतरी विश्वास बसावा अशा अनुषंगाने चार लोकांनी घेऊन आले आणि त्यांना समजावून सांगितलं त्यावेळेस फिर्यादीही अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकतं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं मग सगळेजण फिर्यादी पण आमचे पैसे द्यायला तयार झाला त्यानंतर फिर्यादीनं आणि इतर साथीदारांनी मिळून जवळपास छत्तीस लाख रुपये त्यामध्ये गुंतवणूक केली आणि छत्तीस म्हणजे त्यांना आर टी जी एस फोन पे रोख स्वरूपात अशी रक्कम संज्जीराव वाघमारे व वा, मंगेश भागवत राहणार कळस तालुका इंदापूर जिल्हा पुणे या दोन आरोपींना दिली की त्यांच्याकडून डबलची रक्कम भेटेल म्हणून मग कालांतराने त्यांनी आरोपीने राहणार कळस तालुका इंदापूर जिल्हा पुणे या ठिकाणी बोलावून घेतलं व त्या ठिकाणी त्यांनी एक डेमो करून दाखवला की बाबा खरोखर पैशाचा पाऊस कशा पद्धतीने असं तर ह्या दोघांना बोलवलं आतमध्ये बसवलं आणि बसवल्यानंतर ते डोळ्याला पट्टी बांधली आणि समोर असं पैसे ठेवले आणि त्यांना असं बसवलं की बाबा खरोखर अशा पद्धतीचा पाऊस करू शकतो तर त्या अनुषंगानं मग त्यांचा विश्वास बसला त्यानंतर ते परत इकडे आले इकडे आल्यानंतर आरोपीनामे मंगेश गागवत व सजिरा वाघमरे यांनी एके दिवशी त्या गाडीमध्ये सहा बॉक्स त्या बॉक्समध्ये पैसे आहेत असं बसवून गाडीमध्ये घेऊन मसोडे या ठिकाणी ज्यांचं गाव आहे देवापूर त्या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आले त्यावेळेस त्यामध्ये त्यांना सांगितलं की सहा बॉक्स आहेत त्या बॉक्सवरती पूजा केलेली होती हलद कुंक लावलेला होता हार लावलेले होते की त्यांनी सांगितलं की सदरचं हे बॉक्स एकवीस दिवसानंतर करायचे आता गेल्यानंतर ओपन करायचे नाही म्हणून ते तसेच घरी नेऊन ठेवले घरी ठेवल्यानंतर त्यांनी एकवीस दिवसांनी ते बॉक्स उघडलं तर त्यावेळेस त्या बॉक्समध्ये कागदपत्र असे कागद दिसून आले कट केलेले कटिंगचे कागद दिसून आले त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे त्यावरच त्यांनी आरोपीचा संपर्क केला असता आरोपीने त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काय तर ग्रह म्हणा आहे परत आपण पंधरा दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ अशा पद्धतीनं त्यांना विश्वास त्या विश्वास दिला दिला पण त्यांना त्या गोष्टीला विश्वास बसला नाही पण त्यांनी वारंवार त्यांना पैसे मागण्यास सुरुवात केली तर पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपीने पैसे देण्यास टळाटळ केली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे म्हणून फिर्यादी कांता बनसोडे यांनी चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडती भारतीय न्याय कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन तीन पाच व महाराष्ट्र नळवळी आणि इतर अमानुष अनिष्ट व आघोरी प्रथा जादूटोना यांना प्रतिबंध करण्याचे अधिनियम दोन हा तेरा कलम तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने मसूर पुरुष तपास करत आहे नमस्कार